आज बनवत आहे मुलांच्या टिफिनवर देण्यासाठी आलूची सुकी भाजी. 2 बटाटे घेतले आहेत, कांदा, कढीपत्ता आणि एक मिरची. बॉईल केलेला बटाटा मी चॉप करून घेतला आहे, कांदा पण चॉप केला आणि मिरची पण चॉप केली. आता आपण या कांद्याला छान थोड्या तेलामध्ये फ्राय करून घेऊ. अगोदर बटाटा आपण तेलामध्ये फ्राय करून घेत आहोत. अशा प्रकारे बटाटे फ्राय करून घ्यायचे आहेत. थोडं तेल घातलं आहे मी, त्यामध्ये आता जिरे आणि मोहरी घालायची. मोहरी, थोड्या प्रमाणात जिरे आणि आता कांदा आणि कढीपत्ता मिरची परतून घ्यायची. कांदा, मिरची आणि कढीपत्ता परतून घ्यायचा. थोडी हळद घालणार, थोडं मीठ, पावभाजी मसाला घालणार आहे, धने पावडर, थोडं आणखी मीठ घालते. हे परतून मध्ये बटाटे टाकलेत. आता हे मुलांचं टिफिनवर देण्यासाठी बटाट्याचे काप.